नमस्कार मंडळी, मी अर्चना तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर मनातल्या कुठलीही इच्छा असो, म्हणजे कसलीही तुमच्या मनातली इच्छा असेल, नोकरीसाठी असो किंवा संतान प्राप्तीसाठी असो किंवा स्वतःचं घर होण्यासाठी असो किंवा कुठलीही तुमच्या मनातली इच्छा असेल ती पूर्ण जर होत नसेल तर तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार करून बघा, तुम्हाला यामध्ये नक्कीच लाभ मिळेल. तुमची जी इच्छा आहे ती नक्कीच पूर्ण होईल. फक्त अट एवढीच आहे की तुम्ही जी सेवा करताय ती अतिशय श्रद्धेने करायची आहे. मग बघा तुमच्या जीवनामध्ये कसा चमत्कार होतो आणि तुम्हाला स्वामींचा आशीर्वाद कसा प्राप्त होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार कसे करायचे आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे संपूर्ण माहिती तुम्हाला मिळू शकेल. तर सध्या चालू आहे पौष महिना आणि तर नक्कीच तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार सुरू करू शकता. पौष महिन्यामध्ये काय करावे काय करू नये या अगोदर मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ शेअर केला आहे, तुम्ही तो बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती त्याविषयी देखील मिळू शकेल की कुठलाच महिना वाईट नसतो. काही रूढी परंपरा पडलेल्या असतात की त्यामुळे आपण त्या सगळ्या चालीरीती ह्या पाळत असतो, परंतु कुठलाच महिना वाईट नसतो आणि आध्यात्मिक सेवा करण्यासाठी तर कुठलाच महिना वाईट नसतो. तुम्ही कुठल्याही महिन्यामध्ये स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार सुरू करू शकता, म्हणजे तुमची इच्छा झाली तेव्हा तुम्ही स्वामी सेवा करू शकता, त्याला काही अडचण नाही. तर स्वामींचे अकरा गुरुवार कोणीही करू शकतात, ज्यांना लिहिता वाचता येते ते सगळेजण स्वामीचे गुरुवार करू शकतात, मग ते कुठल्याही वयोगटामध्ये असतील तर. म्हणजे गुरुवार करताना तुम्ही जर का संकल्पयुक्त सेवा करत असाल तर तुम्ही संकल्प घेऊन तुम्ही सेवा करा. तर अगोदर काय करायचं आहे, स्वामी समर्थांचं मठ किंवा दत्त महाराजांचं मंदिर किंवा स्वामी समर्थांचं केंद्र तुमच्या घराजवळ कुठे असेल तिथे नारळ आणि खडीसाखर आपल्याला ठेवून यायची आहे. संकल्प बोलायचा आहे आणि नारळ आणि खडीसाखर ठेवून यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला अकरा गुरुवारचं व्रत आपलं सुरू करायचं आहे. संकल्प बोलताना तुम्ही तुमचा कुठलीही इच्छा असू शकते, कुणाचं लग्न जमत नसेल, मुलगा मुलगी लग्नाचं आहे त्यांचं लग्न जमत नसेल किंवा कुणाला संतान प्राप्ती होत नसेल, कुणाला नोकरी लागत नसेल, कुणाचं घर होत नसेल, कुठलीही इच्छा तुमची जी असेल तर ती पूर्ण कर करण्यासाठी तुम्ही स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार करू शकता. संकल्पयुक्त तुम्ही सेवा करू शकता. तर सं संकल्प घ्यायचा आहे, मंदिरात किंवा मठात नारळ खडीसाखर ठेवून यायची आहे. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर मठ नसेल तर हरकत नाही, मग तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये तुम्ही ती नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता आणि तुम्ही तुमची सेवेला सुरुवात करू शकता. स्वामी स्वामींचे अकरा गुरुवार करताना उपवास पकडायचा आहे का, हा अनेक जणांना प्रश्न येऊ शकतो की उपवास पकडायचा आहे की नाही. तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही उपवास करू शकता किंवा उपवास नाही केला तरी सुद्धा चालते. म्हणजे कुठल्याच देवानं असं सांगितलं नाही की व्रत करा. तुमच्या शरीराला जर सहन होत असेल तर तुम्ही उपवास करा. बघा, आपण उपवास कशासाठी पकडतो की आठवड्यातून एक दिवस तरी आपल्या शरीराला आराम पडावा त्यासाठी आपण उपवास करत असतो. परंतु उपवास पकडला की काय होतं, उलटं होतं, आपण वेगवेगळ्या गोष्टी खातो, म्हणजे जसं आपण साबुदाणा खातो आणि तो कुणाला पच पचत नाही किंवा कोणाला सहन होत नाही, तर त्यामुळे तुम्ही उपवास नाही केला तरीसुद्धा चालेल. आणि जर तुम्ही उपवास करत असाल तर मग तुम्ही फळहार घेऊन तुम्ही तुमचा उपवास हा करू शकता. या गुरुवारमध्ये आपल्याला सेवा काय काय करायची आहे. स्वामी समर्थांचा सारामृताचा जो ग्रंथ आहे असा आहे, तर यामध्ये एक ते एकवीस अध्याय आहेत. तुम्ही संपूर्ण अध्याय यामधले वाचायचे आहेत.
आणि तुम्हाला जर मध्ये उठायचं काम पडलं, म्हणजे आता फोन आला किंवा काही इमर्जन्सी असली, तुम्हाला मध्ये उठायचं काम पडलं, तुम्ही तसे एक दोन मिनटं उठू शकता आणि परत तुम्ही तुमचं वाचन कंटिन्यू करायचं आहे. परंतु आपल्याला एका बैठकीतच संपूर्ण एकवीस अध्याय हे वाचायचे आहेत, पठण करायचे आहेत. त्यानंतर अकरा वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ या मंत्राचा माळेवरती जप करायचा आहे. तुमच्याजवळ जर का माळ नसेल तर मग तुम्ही पंधरा मिनटं स्वामी समर्थांच्या समोर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर या प्रकारे आपल्याला सेवा करायची आहे. तर तुम्ही उपवास करा किंवा करू नका, परंतु सेवा तुम्ही नक्की करा. उपवासाचं काही एवढं असं नाही की तुम्ही उपवास करायलाच हवा. तुम्ही उपवास केला नाही तरीसुद्धा चालतो. आणि तुम्ही फक्त सेवा करा, श्रद्धेने सेवा करा, निष्ठेने सेवा करा. जी काही इच्छा आहे त्यामध्ये नक्की तुम्हाला लाभ होईल, त्यामध्ये तुमची इच्छापूर्ती नक्की होईल. असे अनेक जण भक्त आहेत की ज्यांनी स्वामी समर्थांचे अकरा गुरुवारचे व्रत केले आणि त्यांना अनुभव आला. म्हणजे अनुभव येतोच, अनुभव आल्याशिवाय राहत नाही. तर ज्यांना ज्यांना स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार ज्यांनी ज्यांनी केले त्यांना अनुभव आला आहे, त्यांनी कमेंट बॉक्समध्ये तशी कमेंट तुम्ही करू शकता की तुम्हाला काय अनुभव आला आहे, तुम्हाला स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार केल्याचा काय अनुभव आला आहे. तर ज्यांच्याकडे हा ग्रंथ नसेल त्यांनी श्री गुरुपीठ ॲप आहे ते तुम्ही डाउनलोड करू शकता आणि तुम्ही त्यामध्ये तुम्ही तुमच्या अध्यायाचं वाचन करू शकता किंवा तुम्हाला गुगलवरती देखील मिळून जातील एक ते एकवीस अध्याय, तसं देखील तुम्ही वाचन करू शकता. परंतु तुमच्याकडे जर का ग्रंथ नसेल तर तुम्ही ग्रंथ आणून घ्या आणि नंतर तुम्ही तुमचं वाचन करू शकता. कारण की आपल्याजवळ का हार्ड प्रिंट असली तर ती वाचायला सोपी जाते मोबाईलपेक्षा. त्यामुळे तुम्ही ग्रंथ आणा आणि नंतर तुम्ही वाचन सुरू करा. आपण पारायण करायला सुरुवात करतो. स्वामी समर्थांची मूर्ती किंवा फोटो आपल्या घरामध्ये असणं गरजेचं आहे. मूर्ती किंवा फोटो जर तुमच्याजवळ नसेल तर मग तुम्ही मूर्ती किंवा फोटो तुम्ही आणून घ्या आणि नंतरच तुम्ही तुमच्या पारायणाला सुरुवात करा. तर अत्यंत साध्या सोप्या पद्धतीनं आपण हे पारायण करू शकतो. दर गुरुवारी आपल्याला एकवीस अध्याय वाचायचे आहे. एकवीस अध्याय म्हणजे आपले एकवीस पारायण होतात आणि तारक मंत्र आपण जर का कंटिन्यू अकरा वेळेस म्हटला तर त्याचा देखील प्रभाव खूप जास्त वाढतो. तारक मंत्र देखील अतिशय प्रभावी मंत्र आहे, त्यामुळे तुम्ही तारक मंत्राचं देखील आपलं भरपूर वेळेस पठण होते. समर्थांचा अकरा माळी आपल्याकडून जप होतो, अकरा गुरुवार जप होतो आणि आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की नामस्मरणामध्ये किती शक्ती आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही अडचणी असतील तर तुम्ही नक्की स्वामी समर्थांचे अकरा गुरुवार करा, बघा तुम्हाला अनुभव येणार म्हणजे येणार. अतिशय श्रद्धेने निष्ठेने तुम्ही तुम्ही अकरा गुरुवार करा. आणि अजून तुम्हाला एक सांगायचं आहे की जे नित्यसेवेमध्ये तीन अध्याय वाचतात स्वामी समर्थांचे, ती सेवा वेगळी आणि ही अकरा गुरुवार जर तुम्हाला करायची असेल तर ही सेवा वेगळी. तुम्ही तुमची नित्यसेवा कंटिन्यू चालू ठेवायची आहे आणि तुमचे अकरा गुरुवार हे वेगळे करायचे आहे. अकरा अकरा गुरुवारमध्ये आपल्याला एका बैठकीमध्ये एक ते एकवीस स्वामी समर्थांचे स्वामी चरित्र सारामृताचे अध्याय वाचायचे असतात. त्यामुळे अकरा गुरुवार वेगळे आणि नित्यसेवा तुमची जी काही चालू आहे ती वेगळी. म्हणजे खूप जणांना कन्फ्युजन होईल की आपण आता अकरा गुरुवार करतोय मग नित्यसेवा करायची नाही का. तुमची जी काही नित्यसेवा आहे ती तुम्ही कंटिन्यू करू शकता आणि अकरा गुरुवार तुम्ही या प्रकारे कंटिन्यू करायचे आहे. तर अकरा गुरुवारमध्ये नियम आता खूप जणांना वाटेल की नियम काय काय आहेत, कारण की आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की गुरुचरित्र ग्रंथाचे खूप नियम आहेत. तर यामध्ये गुरुचरित्र ग्रंथाचे इतके नियम नाही. गुरुचरित्र ग्रंथ तुम्ही या पौष महिन्यामध्ये देखील वाचू शकता, त्याला काही अडचण नाही. या महिन्यामध्ये तुम्ही कुठलीही सेवा करू शकता, आध्यात्मिक सेवा तुम्ही करू शकता. आणि सारामृताचं जर आपण म्हटलं तर हे तर अकरा गुरुवारचं जर आपण म्हटलं तर आपल्याला अकरा गुरुवार करताना मांसाहार वर्ज्य करायचा आहे. मग अनेक जणांना असं वाटेल की आता तीन महिने आपण या या अकरा गुरुवार व्हायला आपले तीन महिने लागतात, तर तीन महिन्यामध्ये गुरुवार सोडून बाकीच्या दिवशी मांसाहार केला तर चालेल का? तर करू नका, कारण की आपण एक सेवा करतो आहे आणि आपल्याला सेवेचं जर फळ पूर्ण पाहिजे असेल तर प्लीज तुम्ही अकरा गुरुवार होईपर्यंत, तुमची सेवा पूर्ण होईपर्यंत तुम्ही मांसाहार करू नका. काही होत नाही जर तीन महिने जर का नॉनव्हेज खाल्लं नाही तर, तर तुम्ही ते स्किप करा, तुम्ही ते खाऊ नका तुमची सेवा होईपर्यंत. जे कोणी खात असतील त्यांच्यासाठी सांगते. आणि तुमचे अकरा गुरुवार तुम्ही कंप्लीट करा. आणि ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन गुरुवारी करायचं आहे, म्हणजे तसं इतर वेळी नाही पाळलं तरीसुद्धा चालते, परंतु गुरुवारी तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. बाकी असे कुठले काही नियम नाहीत. तुम्ही जर का गावाला जाणार असणार, समजा गुरुवारी जर तुम्ही गावाला जाणार आहे तसं तर स्किप करा तुम्ही गुरुवारी गावाला जाणं, परंतु आता काही अर्जंट काम आहे, लग्न आहे, कार्य आहे, यावेळी जर तुम्ही जाणार असाल तर तुम्ही सासरी जर जाणार असाल तर मग तुम्ही तिथे जाऊन सेवा केली तर तो गुरुवार तुम्ही पकडा, परंतु तुम्ही माहेरी गेला तर तुम्ही सेवा केली तर तुम्ही तो गुरुवार पकड पकडणार नाही, तो गुरुवार आपण पकडू शकत नाही. त्यामुळे सासरी जर आता हे हेही घर आपलंच असते आणि सासरचं घर देखील आपलंच असते, तर अशा वेळी आपण तो गुरुवार पकडू शकतो तिथे जर तुम्ही सेवा केली तर. नाहीतर तुम्ही माहेरी गेल्या आणि सेवा केली तर मग तो गुरुवार तुम्ही पकडू नका, तो गुरुवार तुम्ही पकडू शकत नाही, तुम्ही तो गुरुवार तुम्ही स्किप करा आणि नेक्स्ट गुरुवार तुम्ही सेवा करा. अशा प्रकारे आपल्याला हे अकरा गुरुवार करायचे आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने अत्यंत श्रद्धेने हे गुरुवार करायचे आहे. तुम्ही करून बघा, तुम्हाला याचा अनुभव येणार म्हणजे येणार, शंभर टक्के तुम्हाला या गोष्टीचा अनुभव येणार. फक्त श्रद्धा आपली तेवढी हवी. पूजेची मांडणी आपल्याला काय करायची आहे तर मांडणी काही खूप अशी मोठी करायची गरज नाही. पूजेची मांडणी करताना तुम्ही महाराजांचा फोटो, मी तुम्हाला अगोदर सांगितलं की महाराजांचा फोटो किंवा मूर्ती आपल्या घरामध्ये हवी. महाराजांचा फोटो किंवा मूर्ती घ्यायची आहे, शंख घंटी तिथे ठेवायची आहे. नैवेद्यामध्ये प्रसाद म्हणून तुम्ही खडीसाखर दाखवू शकता किंवा साखर ठेवू शकता. अगदी छोट्याशा वाटीत तुम्ही साखर, खडीसाखर काय जे असेल तुमच्याकडे ते ठेवायचं आहे. छोट्याशा तांब्यामध्ये पाणी ठेवायचं आहे, धूपदीप लावायचा आहे, दिवा लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्ही तुमचं वाचनाला सुरुवात करायची आहे. एकवीस ते एकवीस अध्याय तुम्ही ते संपूर्ण एका बैठकीमध्ये वाचायचे आहे. काही जर इमर्जन्सी असली तर मग अशा कंडिशनमध्ये तुम्ही उठू शकता आणि परत कंटिन्यू आपल्याला आपलं ते वाचन करायचं आहे. या प्रकारे आपल्याला गुरुवारी वाचन करायचं आहे. आणि उद्यापन कसं करायचं तर अनेक जणांना प्रश्न निर्माण होईल की उद्यापन कसं करायचं आहे, तर अकराव्या गुरुवारी जेव्हा अकरावा गुरुवार आपला असतो त्या दिवशी उद्यापन करायचं आहे. त्या दिवशी संध्याकाळी तुम्ही उद्यापन करू शकता. तर उद्यापन करताना तुम्ही अकरा मुलं जेवू घालू शकता, नऊ मुलं जेवू घालू शकता किंवा एक मुलगा देखील तुम्ही जेवू घालू शकता आणि एक जोडपं देखील तुम्ही जेवू जेवू घालू शकता. आणि यापैकी जर काहीच नाही झालं तर मग तुम्ही एखाद्या गोरगरिबांना तुम्ही अन्नदान करू शकता किंवा तेही नाही झालं तर मग तुम्ही केंद्रात किंवा मठात जाऊन तुम्ही दान देखील करू शकता. तर या प्रकारे आपल्याला उद्यापन करायचं आहे. उद्यापन देखील काही खूप असं अवघड नाही, खूप साध्या सोप्या पद्धतीने उद्यापन करायचं आहे. फक्त आपली जी श्रद्धा आहे ती ढळू द्यायची नाही, म्हणजे आपल्याला अनुभव येणार म्हणजे येणारच. व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, जय गजानन, धन्यवाद.